मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आमचे मित्र चंद्रकांत वारगडे यांच्या वनराई हॉटेलला. वनराईचं एवढं विशेष आहे की या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज घरगुती पद्धतीचं जेवण मिळतं. त्यातल्या त्यात स्पेशल म्हणायचं झालं तर मासवडी. हे मासवडीचे जेवण एवढं उत्तम आहे की तुम्ही इथं वारंवार येऊ शकता. चंद्रकांत वारगडे यांचं अजून एक असं वैशिष्ट्य आहे की त्यांनी या बकुरीच्या डोंगरावरती एक कोटी वृक्ष लावायचा संकल्प घेतलेला आहे. मित्रांनो, हे फार खर्चिक काम आहे, परंतु त्यांचा मित्रपरिवार, शासनाची थोडीफार मदत आणि त्यांनी स्वतःच्या खिशाला दिलेली झळ हे त्यांचं स्वप्न असल्यामुळं त्यांनी हे वनराई हे हॉटेल उघडलंय. आपण या वनराईमध्ये या ह्या आपण इतर हॉटेल भरपूर ठिकाणी जेवायला जातो, प्रत्येकजण नफा घरी घेऊन जातात हॉटेल मालक, पण या ठिकाणी चंद्रकांत वारगडे हे या हॉटेलच्या नफ्यातून काही भाग हा वनराईसाठी वापरतात आणि याचं निसर्गाचं जे आहे संगोपन करण्याचं काम त्यांच्यामार्फत होतंय. आपण यांच्या हॉटेलला जेवल्यानंतर आपल्या बिलामधून काही पैसे हे नफा हा चंद्रकांत वारगडे वनराईला वापरतात. हीच आपल्याकडून त्यांना भेट राहणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करीन की माझे मित्र चंद्रकांत वारगडे यांच्या वनराई हॉटेलला अवश्य या आणि जेवणाचा आणि त्यांना त्यांच्या जो एक कोटी अ, वृक्ष लागवडीचा संकल्प आहे त्यास तुम्ही मदत करा, ही माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>